ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली एक एक करत प्रतिमाला काही गोष्टी आठवण्यामध्ये यशस्वी होत चाललेली असते आणि त्यामुळे प्रियाचं महत्त्व कमी होत असतं. आणि रविराज सायलीला सांगतात, सायली बाळा, या सगळ्यामध्ये तुला माझी जी मदत लागेल ना ती घे. तू ज्या वेळेला प्रतिमाची हळूहळू करत स्मृती परत आणशील ना त्यावेळेला मी खरं सांगू का तर तुझा इतका ऋणी राहीन ना, तू जे म्हणशील ना ते करायला मी तयार होईन आणि माझी सगळी प्रॉपर्टी जरी या सगळ्यावरून ओवाळून टाकली ना तरीसुद्धा ती कमी ठरेल, म्हणजे नथिंग आहे. असं म्हटल्यावरती इकडे प्रियाच्या डोक्यामध्ये आता विचार येतात, अरे बापरे, जर का ह्या खरंच सायलीने आपल्या आईला म्हणजेच आपल्या खोट्या आईला बरं केलं तर मात्र आपलं काही खरं नाही. ज्या प्रॉपर्टीसाठी इथे खोटी तन्वी बनून आपण आलेलो आहोत तो सगळाच डाव आपला फेल होईल. ते काही नाही, आता मला ह्या किल्लेदारचं खरं रहस्य समजलेलं आहे. तो ज्याप्रमाणे सायलीला बोललाय की खरं तर सगळी प्रॉपर्टी तुला देईन, तर ही प्रॉपर्टी मिळवण्याची मला तर चांगलीच संधी आहे. त्यासाठी आता हिला मीच दाखवते की कसं काय प्रतिमाला सगळं आठवते ते, आणि त्यासाठी मला मात्र जे प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न मी आता थांबवणार नाही. असं म्हणत प्रिया आता आपल्या कामाला लागते आणि जे प्रयत्न तिला करायचे ॲक्च्युली नसतात तेच प्रयत्न करायला निघते. प्रतिमा ज्या वेळेला रूममध्ये एकटी असते त्यावेळेला मुद्दाम प्रिया तिला ते लॉकेट दाखवते. लॉकेट दाखवल्यावरती मग मात्र प्रिया आता तिला सांगण्याचा प्रयत्न करते की बघ आई बघ, हे बघ हे लॉकेट, ज्या वेळेला इकडे आपण निघालो होतो ना, मी तुला सांगत होते की आपण अर्जुनच्या घरीच राहूया, पण त्यावेळेला तू ऐकली नाहीस, मला घेऊन गेलीस. त्यावेळेला हे लॉकेट पूर्णाजीने माझ्या गळ्यात टाकलं होतं आणि तेच लॉकेट घेऊन आपण गेलो, पण त्यानंतर आपला खूप मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये ना मी हरवले, पण हे लॉकेट माझ्या सोबत होतं आणि नंतर एका बाईला मी सापडले, तिने मला आश्रमामध्ये आणून सोडलं आणि त्याच वेळेला हे लॉकेट माझ्या गळ्यात होतं आणि त्याच लॉकेटवरून बाबांनी मला ओळखलं. तू पण आठव ना, तू आठवायचा प्रयत्न कर ना, असं म्हणत प्रिया आता इकडे प्रतिमावरती जोर जबरदस्ती करायला लागते. सायलीला समजत असतं की प्रतिमाला अशी जोर जबरदस्ती करून उपयोग नाहीये, जर का या सगळ्यामध्ये प्रतिमा त्या हायपर झाल्या तर त्यांना शांत करणं कठीण जाईल आणि हे सायलीला जितकं समजत असतं तेच त्या मूर्ख प्रियाला बिलकुल समजत नसतं. मग मात्र सायली प्रियाला आवाज देते, प्रिया काय चाललंय तुझं? प्रिया थांब. प्रिया म्हणते, गप्प बस, माझ्या बाबांची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी तू एकटीच क्रेडिट घेणार का प्रतिमाला बरं केल्याचं? एक लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये आता ना माझ्या आईला मीच बरं करणार. इकडे आता मध्येच प्रिया प्रतिमा बोलते, मध्येच आई बोलते. सायलीला थोडा संशय येतो, ह्या प्रियाचं काही डोकं फिरलंय का, नक्की चाललंय तरी काय, हिला प्रॉपर्टी पैसा महत्वाचा आहे की आईचं बरं होणं? आणि तरीसुद्धा प्रिया काही ऐकत नसते. बघ ना हे लॉकेट, बघ ना हे असं, बघ ना हे तसं, बघ ना, असं म्हणत प्रिया आता प्रतिमाला जवळजवळ त्रासच देत असते. मग सायली रागारागात येते आणि प्रियाच्या एक सणसणीत थोबाडीत लावून देते. प्रिया म्हणते, तुझी ही हिंमत, तू मला थोबाडीत मारणार? प्रतिमा खूपच घाबरते. पण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला सायली प्रियाच्या थोबाडीत मारते त्यावेळेला प्रतिमाच्या काही गोष्टी आता आठवणीमध्ये यायला लागतात. ज्या पद्धतीने तिचा अपघात झाला तेव्हा तिच्यासुद्धा असं गालावरती एक जळकं लाकूड मारलं गेलेलं असतं आणि प्रतिमा खूपच हायपर होते. तोपर्यंत प्रिया सांगत असते, सायली तुझी हिंमत कशी झाली, तू कसं काय मला मारलंस? यावरती सायली सांगते, एक लक्षात दे, तू तुझी आई आहे, तुझे बाबा आहेत आणि मला तुझ्या पैशाची काय गरज, सुभेदारांची मी सून आहे, मला तुझ्या पैशा प्रॉपर्टीची काहीच गरज नाही आहे. पण सुभेदारांच्या सगळ्या नात्यांचं रक्षण करण्याची पूर्णाजीने माझ्यावर जबाबदारी सोपवली आणि ती जबाबदारी मी पूर्ण करणार. प्रतिमा त्यांना असं तू वागून हायपर करते आहेस ना, ते मी बिलकुल सहन करणार नाही. या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांना बरं करण्यासाठी जे करायला लागेल ते सगळे प्रयत्न मी करणार. खबरदार जर तू प्रतिमा आत्यांच्या पुन्हा वाटेला गेलीस तर. आणि तुला काय वाटतं, हे असं लॉकेट वगैरे दाखवून त्यांना काही आठवेल का? असं आठवायचं असतं तर जुने फोटो, जुने सगळे अल्बम पाहून त्यांना जे आठवायचं असतं ते आठवलं असतं ना, पण आठवलं का नाही ना, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये पडू नको, असं सायली तिला चांगला इशारा देते. मग आता यामध्ये चिडलेली प्रिया रविराजांचे कान भरण्यासाठी रविराजांच्या रूममध्ये येते आणि बाबा सायलीने आज माझ्या थोबाडीत मारलं. यावरती रविराज म्हणतात, काय झालं, असं काय घडलं की सायलीने थोबाडीत मारलं? म्हणजे आत्तापर्यंत सायली असं कधीच वागली नाही इतकी नम्रपणाने, किंवा या सगळ्यामध्ये सायलीने कधी असा हायपरपणा दाखवलाच नाही. असं काय घडलं, तू असं काय केलंस, तू प्रतिमाला त्रास दिलास का? असा उलटा सवाल रविराज तिला विचारतात. त्यावरती प्रिया सांगते, नाही बाबा, मी तिला काहीही त्रास द्यायला गेले नाही, मी फक्त हे लॉकेट आहे ना ते आईला दाखवत होते आणि त्यावरती आईला काही आठवत पण होतं, आई रिॲक्ट पण करत होती, पण ही सायली मध्येच आली आणि सायली मला म्हणायला लागली, तू बाजूला हो, प्रतिमा त्यांना जे काही आठवायचं असेल ते माझ्याकडूनच आठवेल. बाबा तुम्हाला माहिती आहे का, तिला फक्त तुमची प्रॉपर्टी पाहिजे आहे आणि या प्रॉपर्टीसाठी तिने हे सगळं केलेलं आहे आणि तिला क्रेडिट हवे की आईला सगळं आठवल्याचं. यावरती रविराज म्हणतात, हे बघ बाळा, या सगळ्यामध्ये सायली अशी नाहीये आणि तिला काय प्रॉपर्टीचं पडलंय, अगं सुभेदारांची सून आहे ती, अर्जुनची बायको आहे, तिला पैसा प्रॉपर्टी याचं काहीच नाही आहे आणि मी सुद्धा तिला काही पैसा प्रॉपर्टीचं अमिष नाही दाखवलंय. मी तिला म्हटलं की हे दिलं तरी कमी पडणार आहे आणि तिला ते समजलं, तुला का नाही समजत आहे? प्रिया म्हणते नाही बाबा, सायलीनं खूपच काहीतरी विचित्र वागते, ती आईच्या जवळजवळ जाते, तिथे काहीतरी गुलुगुलू बोलते आणि आपल्यासमोर येऊन ती खोटं बोलते. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात हे बघ तू शांत हो, सायलीवरती माझा विश्वास आहे. यावरती प्रिया म्हणते बाबा तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? रविराज म्हणतात तसं नाही ग, तू तुझ्या आईला आठवण्यासाठी प्रयत्न करतेस हे मात्र खरं आहे, पण तरी सुद्धा तू शांततेत घे, असं म्हणत ते तिला जवळ घेतात. आणि आता प्रियाला वाटतं की झालं, आपण जे काही कारस्थान केलंय ते संपलं. मग मात्र डायनिंग टेबलवरती सायली ज्या वेळेला खाली येते त्यावेळेला तिकडे घडलेला सगळा प्रकार सायली सांगायला लागते. सायली आता पूर्णाजीला आणि आता रविराजांना घडलेला प्रकार सांगते आणि ती सांगते पूर्णाजी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. ज्या वेळेला कालच्या दिवसाला रूममध्ये प्रिया गेली होती तेव्हा प्रतिमा आत्या तिकडे होत्या आणि प्रतिमा आत्यांना खूप त्रास आता देत होती. यावरती प्रताप म्हणतो का काय ग झालं? यावरती सायली सांगते प्रतिमा आत्यांना लॉकेट दाखवून बघ मीच तुझी मुलगी आहे ना, बघ मीच तुझी मुलगी आहे ना, असं ती सांगत होती. आणि ती सांगत होती की हे बघ अर्जुनच्या वाढदिवसाला मला पूर्णाजीने गिफ्ट दिलेलं लॉकेट आहे. यावरती रविराज म्हणतात अर्जुनच्या वाढदिवसाला तिला गिफ्ट नाही ग, असं काही घडलेलंच नाहीये. यावरती सायली म्हणते ती तर असंच सांगत होती. त्यावरती पूर्णाजी म्हणते नाही ग, अर्जुनच्या वाढदिवसाला ते अर्जुनलाच गिफ्ट दिलं होतं, पण खेळता खेळता कधीतरी अर्जुनने तिच्या ते गळ्यात टाकलं होतं. मग सायली तन्वीला हे आठवत नाहीये का? रविराजांना पण धक्का बसतो, हे कसं काय ही बोलू शकते? आता एका एका गोष्टीमध्ये प्रिया अडकत चाललेली असते. आता इकडे प्रिया विचार करते की काहीही घडलं तरी या सगळ्यामध्ये नागराजला मला अलर्ट करायला पाहिजे, कारण एक एक करत प्रतिमाची स्मृती आता परत येत चाललेली आहे आणि ही जर का प्रतिमाची स्मृती सगळी परत आली तर आपल्याला या सगळ्यामध्ये बाहेर जावं लागेल आणि ती सायली या सगळ्यांवरती राज्य करेल. ते काही नाही, मला नागराजला सावध करायला पाहिजे. म्हणून ती नागराजला फोन करते आणि एक काम करा, लवकरात लवकर या प्रतिमाचा बंदोबस्त करा, माझी एक एक भांडी फुटली तर तुम्हाला सगळ्यांना जड जाईल, असं म्हणत प्रिया आता नागराजला या सगळ्यामध्ये सगळी घटना सांगते. नागराज तिकडून सांगत असतो हे बघ महिपतच्या माणसांना सांगितलेलं आहे, महिपतची माणसं या लवकरात लवकर प्रतिमाचा बंदोबस्त करतील, पण तू आम्हाला हिंटच देत नाहीयेस की प्रतिमा कुठे कशी आणि काय आपल्याला भेटेल ते. यावरती प्रिया सांगते तुम्ही काळजी करू नका, यावेळेला प्रतिमाचा कार्यक्रम करायचा. आता रविराज दाराबाहेर उभे असतात आणि काय कार्यक्रम करायचा? नक्की हिच्या मनात तरी काय चाललंय? आणि सायलीने जे सांगितलंय रविराजांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते आणि आता रविराज प्रियावरती पाळत ठेवण्यासाठी प्रतिमा आणि प्रिया या दोघींवरती नजर ठेवतात. त्याच वेळेला रविराजांच्या समोर येणारं सत्य मात्र खूपच भयानक असतं. आता इकडे प्रिया प्रतिमाच्या रूममध्ये आलेली असते. रविराज बाहेरून सगळं पाहत असतात. त्यावरती प्रिया म्हणते, असं काय करताय तुम्ही? अहो तुम्ही प्रतिमा नाहीच आहात, तर तुम्हाला कसं काय सगळं सत्य आठवेल? ह्या तुम्हाला उगाचच प्रतिमा प्रतिमा म्हणून चढवतायत. यांना ना या सगळ्यामध्ये प्रॉपर्टीवरती क्लेम करायचा आहे, म्हणून ते सगळेजण तुम्हाला प्रतिमा प्रतिमा म्हणून चढवतायत आणि तुमच्यासारख्या दिसणाऱ्या बाईचे फोटो तुम्हाला दाखवतायत. तुम्हाला कळत नाहीये का? आणि मग काही करतील माहितीये का, तुम्हाला मारून तुमच्या प्रॉपर्टीवरती क्लेम सुद्धा करतील ते. असं प्रिया नको नको ते प्रतिमाला सांगायला लागते. त्यावरती प्रतिमा या सगळ्यामध्ये हिच्या बोलण्यावरती तर विश्वास ठेवतच नाही, पण प्रतिमा हायपर होते आणि तिच्यापासून लांब जायला लागते. प्रिया सांगते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, या लोकांचा फक्त आणि फक्त तुमच्या प्रॉपर्टीवरती डोळा आहे. म्हणजे कसं आहे ना, तुमच्यासारख्या दिसणाऱ्या बाईची जी प्रॉपर्टी होती ना ती ह्यांना क्लेम करायची आहे. त्यामुळे तुमच्यावरती क्लेम करून त्यानंतर तुम्हाला मारून टाकायला हे कमी करणार नाहीत. तुम्ही एक काम करा, मी तुमची हितचिंतक आहे, तुम्ही इथून पळून जा, मी इथून पळून जाण्यामध्ये तुम्हाला मदत करेन, कळतंय का तुम्हाला? यावरती आता मात्र प्रतिमा तिला बाजूला करण्याचा प्रयत्न करते, पण प्रिया तिला खूपच त्रास द्यायला लागते. ऐका ना मी काय बोलते, ऐका ना असं म्हणत ती प्रतिमाला त्रास देत असते. प्रतिमा मात्र तिला इथून जा इथून जा असं सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला इकडे आता प्रिया सांगते, चला मी तुम्हाला इकडून बाहेर घेऊन जाऊ का, कारण इकडे थांबलात तर तुमच्या जीवाला धोका आहे. आता प्रियाला हे माहीत नसतं की बाहेर असलेले रविराज हे सगळं सगळं ऐकत आहेत आणि आपलं भांड पूर्णपणे फुटलेलं आहे. तोपर्यंत प्रिया तिला मात्र आता जी स्टोरी रचून रचून सांगत असते ती स्टोरी ऐकून रविराजांना अशी कीव येते की या मुलीला प्रतिमाला बाहेर का काढायचंय, म्हणजे ही खोटारडेपणा का करते? या सगळ्यामध्ये लॉकेटचं खोटं बोलली, आत्ता खोटं बोलती आहे, नक्की हिच्या मनात तरी काय आहे? रविराजांच्या मनामध्ये खूपच मोठा आता संशयाची पाल चुकचुकते आणि रविराज विचार करतात, नाही नाही, ही माझी तन्वी असू शकतच नाही. आणि मग मात्र रविराज तिच्या समोर येतात, खाडकन एक तिच्या थोबाडीत देतात आणि काय चाललंय तुझं, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला आत्तापर्यंत एक हे देत होतो की तुझी आई परत आले, तुला खूप त्रास होतोय, पण या सगळ्यामध्ये आत्ता मात्र तू हे जे काही करतेस ना त्या गोष्टीने मला अजिबात तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचा आता विश्वास राहिलेला नाहीये. खबरदार, यापुढे जर माझी प्रतिमा आणि माझ्या घरच्यांच्या जरा जरी पुढे मागे करण्याचा तू प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मात्र आता इकडे खूप मोठा निर्णय रविराजांनी घेतलेला असतो आणि तू माझी मुलगी आहेस की नाही याची शहानिशा आता मला करायलाच पाहिजे. या सगळ्यामध्ये जर का तू माझी मुलगी असशील ना तर हे सगळं तू केलंच नसतंस आणि यामुळे आता तुला मी या सगळ्यातून मी तुझीच DNA taste करणार, असं म्हणत रविराजांनी निर्णय घेतलेला असतो. या सगळ्या प्रकरणामध्ये एका लॉकेटमुळे खूप मोठ्या प्रकरणाची आता मात्र सगळ्यांच्या समोर सांगता झालेली असते आणि आता रविराजांना सत्य समजलेलं असतं.